नमस्कार, स्वागत आहे आपल्या Kokan Family in USA ह्या चॅनलवर. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. तर मी मार्गशीर्ष करते, पहिल्यापासून करते. पहिल्यापासून म्हणजे लग्नाच्या नंतर मी घट ठेवायला स्टार्ट केला. लग्नाच्या आधी मी घट नाही ठेवायची. तर ज्यावेळी मी मुंबईला आम्ही राहत होतो तर तिथे मी घट ठेवायची आणि त्याच्यानंतर मग आम्ही इकडे मूव्ह झालो. मग तो माझा घट होता तो माझ्या सासूबाईंनी आमच्या नेटिव्हला म्हणजे कोकणात घेऊन गेल्या. तर मी आता इथे मग काय करते, दरवर्षी उपवास करते, घट ठेवत नाही, कारण तो घट मग आपल्यासोबत प्रत्येक ठिकाणी म्हणजे त्याचं सगळं पूजाविधी व्यवस्थित झाला पाहिजे. आणि मग तो घट चेंज करते वेळी पुन्हा मी जिथे जाईन तिथे मग मला तो न्यावा लागेल. मग सासूबाई बोलल्या की मी आता तिथे गावी करतेच आहे, तुझाच घट आहे तो, तर तू आता इथे नको बसू. सो मी फक्त पूजा करते दरवर्षी आणि उपवास करते. आणि उपवास तसा पण माझा दर गुरुवारी असतोच. तर त्यामुळे आता सगळं घर पूर्ण स्वच्छ करून झालंय, पूर्ण घराची सफाई झाली आहे, देवाची भांडी वगैरे सगळं घासून झाली आहे. आता फक्त पूजा करायची आहे. तर आता पूजेला सुरुवात करते मी आणि तुम्हालाही दाखवते मी माझा इथला मार्गशीर्ष कसा करते तो. माझ्याकडे पूर्ण ते घटाचं साहित्य वगैरे सगळं मी इथे घेऊन आलेली होती 5 वर्ष आधी, पण नंतर आई बोलल्या की नको करू तू इथे, मी तिकडे नेलाय तो तिथे पूजा करते. मग आता मी इथे फक्त पूजा करणार. तर चला पहिल्यांदा मी आता फुलं घेऊन येते. फुलं म्हणजे आमच्याच पॅटिओमध्ये नेहमी फुलं असतातच असतात, 4 तरी फुलं मिळणार. तर चला पहिल्यांदा फुलं काढते, त्याच्यानंतर मग पूजेला सुरुवात करते. आणि इंडियन वाईब्स येण्यासाठी आणि पूजा पण आहे म्हणून मी छान असा कुर्ता घातलेला आहे, सिंपल आहे कॉटनचा. तर मी असे खूप सारे सिंपल असे कुर्ते घेऊन ठेवलेले होते गणपतीत घरी घालायला किंवा, आणि मग ते इकडे पण घेऊन आले. ठाण्याचं जे फेमस शॉप आहे डोरी, तिथलं कॉटन खूप छान असतं, तर तिथूनच मी सगळे कॉटनचे कुर्ते घेतलेले होते ठाण्यामधून आणि खरंच ऍक्च्युली त्यांचं कॉटन खूप छान आहे. तर म्हणून मी आज असं इंडियन कुर्ता घातलाय, कारण आपलं म्हणजे पूजा करायची आहे म्हणून छान वाटतं. कुठे? हो थांब देते. सो मला एवढी फुलं मिळाली आहेत, तर खूप झाली एवढी पण. तर देवाची भांडी घासून ठेवलेली होती बाहेर, तर ती आता घेऊन आली आणि आता पूजेला बसते. तर मी आता पूजेला सुरुवात करते. पूजा म्हणजे काय मोठा घट वगैरे नाही आहे, माझी रोजची नॉर्मल पूजा, मी मगाशी बोलली तसं. हा धूप खूपच छान आहे, मी नेहमी सांगते. आम्ही आचार्यमधून घेतलेला ठाण्याला, गणपतीच्या वेळी तिथे छान खूपच गर्दी असते, खूप जास्त गर्दी असते. आम्ही जवळजवळ पाऊण तास लाईन मध्ये राहिलेलो आणि मग आमचा नंबर आलेला.
तर आता मी लक्ष्मीची कथा वाचायला घेते. श्री महालक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. ऐका ऐका भाविको भक्तजनो, श्री लक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. ही कहाणी ऐकून काय होते? दुःख दारिद्र्य दूर होते, श्री लक्ष्मीची कृपा होते, धनदौलत प्राप्त होते, दीर्घायुष्य संतती होते, मनीची इच्छा पूर्ण होते. श्री लक्ष्मीची नावे आणि रूपे अनेक आहेत. कैलासातील पार्वती, क्षीरशब्दातील सिंधू कन्या, स्वर्गातील श्री महालक्ष्मी, भूलोकावरील लक्ष्मी, ब्रह्मलोकाची सावित्री, गोलोकातील राधिका, वृंदावनातील रासेश्वरी, चंदवनातील चंद्रा, चंपकवनातील विरजा, पद्मवनातील पद्मावती, मालतीवनातील मानती, कुंदवनातील कुंदवंती, केतकीवनातील सुशीला, कंदवनातील कंदमाला, राजगृहातील राजलक्ष्मी आणि घराघरातील गृहलक्ष्मी अशा विविध रूपाने आणि नावाने लक्ष्मी देवी प्रसिद्ध आहे. अशा लक्ष्मी देवीची आहे ही कहाणी. द्वापार युगातील सौराष्ट्र देशातील तिथे भद्रश्रवा नावाचा राजा राज्य करीत होता. तो पराक्रमी होता. 4 वेद, 6 शास्त्रे, 18 पुराणे याचे त्याला ज्ञान होते. त्याच्या राणीचे नाव सुरतचंद्रिका. ती होती देखणी, सुलक्षणी, प्रतिव्रता. या राजराणीला होती 8 मुले, 7 मुलगे आणि 1 मुलगी. त्या मुलीचे नाव होते श्यामबाला. एकदा श्री लक्ष्मी देवीच्या मनात आले की आपण त्या राजाच्या राजगृहात राहावे, म्हणजे राजा प्रजेला अधिक सुख देईल. सारांश अशा रीतीने जे कोणी लक्ष्मी व्रत श्रद्धेने करतील त्यांच्यावर लक्ष्मीची कृपा होईल, सुख शांतीचा लाभ होईल, मनोरथ पूर्ण होतील. मात्र श्रीमंती आल्यावर उतू नये, मातू नये, लक्ष्मीव्रत करायला चुकू नये. प्रत्येक गुरुवारची पोथी वाचायला विसरू नये. अशी प्रत्येक गुरुवारी पोथी वाचायला विसरू नये. अशी ही लक्ष्मीव्रताची कथा, गुरुवारची कहाणी सफळ संपूर्ण. ओम श्री महालक्ष्मी माते की जय. जय देवी श्री लक्ष्मी माते, प्रसन्न होऊन आता वरदे आम्हाते.
मी भुवीला पिक करायला आली आहे, पण भुवी गेली आहे आफ्टर स्कूलला, कारण मला 2:28ला स्कूल सुटतं आणि मी पोचली 2:30ला. तोपर्यंत आफ्टर स्कूलचे टीचर मुलांना घेऊन गेले. तर इथे मी तुम्हाला नेहमी सांगते, अमेरिकेमध्ये एक चांगली सोय असते की आफ्टर स्कूल असतं, ते फ्रीवालं पण असतं, पे करून पण आपण करू शकतो. तर तिथे 6 वाजेपर्यंत मुलं असतात, म्हणजे 6 वाजेपर्यंत तुम्ही कधीही घेऊन जाऊ शकता. तर आफ्टर स्कूलला ज्या मुलांचं रजिस्ट्रेशन आहे त्या मुलांना सगळे टीचर त्या क्लासमधून घेऊन जातात. नंतर इथे अशी लाईनमध्ये मुलं असतात, पहिल्यांदा गेल्या गेल्या त्यांना फूड मिळतं. तर ही बघा, भुवी पण तिथे लाईनमध्ये राहिली आहे. आणि सराईला बाय बोलली का? Say bye to her, go. So आता मी आली भुवीला घेऊन आणि आता चालली आहे मी जिमला. थोडा स्वतःसाठी वेळ काढावाच लागतो आणि मला इथे जी पिंजर लागली आहे ती इकडे इकडे गेली आहे. सो चला पटकन जिम करून येते आणि त्याच्यानंतर भुवीला पुन्हा तायकांदोला घेऊन जायचं आहे, म्हणून मी आता भुवीला जेवण वगैरे दिलं आणि आता लगेच मी चालली आहे. तर मी आत्ता जिमवरनं वगैरे आली, जास्त काही जिम नाही केली कारण उपवास पण होता आणि जमत पण नव्हतं. काय मी खाल्लं नाही आहे सकाळपासून, फक्त पाणी आणि एक रव्याचा लाडू होता तो खाल्ला, बाकी काय नाही खाल्लं आहे. तर चला आता मी जेवणाला सुरुवात करते. त्याच्या आधी चहा ठेवते, त्याच्यानंतर जेवणाला सुरुवात करेन. तर चला छोले करायचे आहेत मला, छोले पुरी आणि खीर आणि राईस एवढंच करणार आहे. तर छोले आता भिजत घातलेले होते, तर त्या आधी कुकरला लावून घेते आणि चहा ठेवते. पुऱ्या दोघींनाही माझ्या खूप आवडतात, भुवीला पण आणि अनिकाला पण. आणि खीर काय मी तांदळाची नाही करणार आहे, खीर करणार आहे शेवयांची, कारण शेवयांची खीर पुरी छान लागते. तर शेवया घेऊन येते बाहेर आतमधून. खीरीसाठी दूध बॉईल करायला ठेवलंय, इथे छोले पण बॉईल करायला ठेवले आणि आता करून घेते, चहा ठेवते आणि त्याच्यानंतर मग छोलेची तयारी करते. तर आता माझं जेवण इथे होत आलंय, खीर झाली आहे, राईस लावलाय आणि इथे आता बनतायत छानपैकी छोले. आणि आता मला तुमच्याशी एक गोष्ट शेअर करायची आहे. कालच मी सांगितलं की किचनमध्ये एक नवीन गोष्ट ॲड झाली आहे, ती म्हणजे एअर फ्रायर. तर अजून एक गोष्ट ॲड झालेली आहे माझ्या किचनमध्ये, तर ती काय आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर हा आहे डो मेकर, कारण चपातीचं पीठ मळतेवेळी खूपच हात दुखायचे. तर मला माझ्या खूप साऱ्या फ्रेंड्सकडे इथे रोटीमॅटिक आहे, जास्तीत जास्त जणांकडे रोटीमॅटिक आहे, पण रोटीमॅटिक नाही मी घेतलाय.
तर आता हा मी डो मेकर घेतलाय, तर तुमच्याशी पण आज शेअर करते की आज मी पहिल्यांदा ह्याच्यामध्ये डो मेक करणार आहे, म्हणजे पुरीचं पीठ भिजवणार आहे. तर बघूया हे कसं होतं ते. पण मी आता शेअर करते. ह्याच्यामध्ये आता पीठ घालणार आहे पुरीचं. सो चला दाखवते आता तुम्हाला हे कसं वर्क करते ते. मलाही माहिती नाहीये कसं वर्क करेल ते, पण माझी एक फ्रेंड आहे ती यूज करते. सो बघूया हे कसं वर्क करतंय ते. तर मी आता त्याच्यामध्ये हे 2 कप मल्टीग्रेनचा आटा आहे तो घालून घेते पुरीसाठी. मीठ टाकते आणि मी पुरीमध्ये नेहमी ओवा घालते, तर मी थोडासा ओवा पण घालते त्याच्यात. आणि आता आपण ह्याच्यामध्ये थोडं पाणी, मलाही माहिती नाही याचं झाकण कसं लागतं ते, त्यामध्ये पाणी ऍड करूया. आणि पुरीसाठी थोडं घट्ट लागतं, तर मी अंदाजाने पाणी टाकते आता. आता आपण करूया स्टार्ट. तर ते बघा, बघू शकताय आता आटा बुनतोय तिथे. मला वाटतंय थोडं पाण्याची गरज आहे अजून, तर थोडंसं पाणी घालते. बघू शकताय आटा म्हणजे पीठ जे आहे गव्हाचं ते मळून आलेलं आहे आणि पुरीला थोडं घट्ट लागतं म्हणून थोडंसं मी कमी पाणी घातलं, त्यामुळे ते घट्ट झालंय. पण छान आहे ही मशीन. सो इथे पुऱ्या झालेल्या आहेत, छोले झालेले आहेत, भात झालेले आहे, खीर झालेली आहे. खीरीत जरा प्रॉब्लेम. देवाला 7 वाजले, देवाला प्रसाद दाखवून घेते आणि नंतर मग आम्ही पण जेवायला बसतो. तर प्रसादाचं ताट इथे रेडी झालेलं आहे, छोले, पुरी, खीर आणि राईस. आणि आता बाप्पाला दाखवून घेतो. इथे देवाला प्रसाद दाखवून घेतो, त्याच्यानंतर आरती करतो आणि मग आम्ही जेवायला बसतो. फळाची जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म स्मरणाते वारी, हारे पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय
त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाना, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा, नेती नेती शब्द नये अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधी नय ध्याना.
त्रयमूर्ती दत्त जाना त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा नेती नेती शब्द नये अनुमाना. समाधी ध्याना. जय देव जय देव गुरुदत्ता स्वामी अवधूता आरती ओवा.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता. आरती ओ देव घालिंगोटांगण मलिन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाईन मने.
टांगण मलिन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वा म्हणे.
सो आता देवाला दाखवून झालं, मुलांना भरवून झालं आणि आता मी जेवते.
मागची लाईट लाव.
तर आत्ता जेवण वगैरे आटपली, जेवण सगळ्यांना आवडलं, मुलांनाही आवडलं आणि मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार अशा प्रकारे छान गेला. आणि मी इथे कशा प्रकारे केलं ते तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत कोकण फॅमिली इन USA या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय आणि स्वतःची काळजी घ्या.